तर लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो हप्ता कधी येणार, काय येणार, संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. तर घोषणा काय केली, तर उपमुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण योजनेचा जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे त्या हप्त्याबाबत मोठी घोषणा केलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता कधी येणार याबाबत उपमुख्यमंत्री यांनी मोठी घोषणा केली आहे. तर ती कोणती घोषणा केली आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर उपमुख्यमंत्री साहेब म्हणाले, परवापासून दिवाळीचा पर्व सुरू झालेला आहे, आज पाडवा आहे, तर पाडव्याच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या. तर कोणाला शुभेच्छा दिल्या? हा पाडवा म्हणजेच नवीन संकल्प, नवीन पर्व, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणि आनंद घेऊन येवो अशा मनापासून शुभेच्छा सगळ्यांना दिल्या. तर कोणाला शुभेच्छा दिल्या? महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या ज्येष्ठांना तसेच लाडक्या शेतकऱ्यांना पण शुभेच्छा दिल्या. व उपमुख्यमंत्री साहेब काय म्हणाले, बळीराजाचं आलेलं संकट दूर हो आणि त्यांच्या आयुष्यामध्ये पण हा पाडवा सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचे दिवस घेऊन येवो. तर लाडक्या बहिणींना असं सांगितलं की भाऊबीज पण मिळणार, म्हणजेच भाऊबीजीचे पैसे लवकर जमा होणार आणि ही योजना कायम सुरू राहणार अशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली. तर लाडक्या बहिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता आला का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओला लाईक करा जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.